रामकृष्ण हरी मंडळी, हिवाळा आहे, खूप भूक लागते ना, नवीन नवीन पदार्थ खाऊशे वाटतात, पण एवढा वेळ कुणाकडे आहे की रोज नवीन काहीतरी करावं. मग आठवड्यातून एकदा तरी आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे, जेणेकरून थोडी भूक शांत होईल. तर आज बनवले मी हे सँडविच, तुम्ही सुद्धा नक्की बघा, खूप छान आहे, पटकन होणारं आणि काय बोलतात मन शांत करणारं.
तर इथे आता तयार आहे सगळ्यांमध्ये मिसळणारा मनमिळाऊ माझ्यासारखा बटाटा, जो प्रत्येक रेसिपीमध्ये मिक्स होतो आणि त्याची चव वाढवतो. तर बटाट्याला आता इथे आपल्याला उकडून घ्यायचं आहे. बटाटा उकडून झाला की त्याच्या साथीला त्याच्या मदतीसाठी घ्यायचं आहे लसूण, कांदा, टोमॅटो. हे आहेत त्याचे शिपाई, जे प्रत्येक रेसिपीला एक खास चव आणतात. आता ह्या सर्वांना एकजीव करण्याची वेळ आली आहे, म्हणून आपण घेतली एक कढई, त्यामध्ये टाकले तेल, जिरी मोहरी. जिरी मोहरी चांगली तडतडली की मग कांदा टाकायचा, त्यालाही मस्त असा खरपूस परतून घ्यायचा. मग थोडासा ओवा टाकायचा, रेसिपीचा ट्विस्ट. मग त्यात टाकायची 3-4 पाने कढीपत्त्याची. सर्व मिश्रण एकजीव करताना हाताचा सुद्धा चांगला व्यायाम होतो. आता आहे स्पेशल गेस्टची एंट्री, मूग डाळ. याला सुद्धा मस्त तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मग आपल्या आयुष्याला चव आणणारं असं मीठ थोडंसं ॲड करायचं आहे. थोडासा रंग देण्यासाठी हळद आणि कांदा लसूण मसाला तर आहेच आहे. तेलाने या सर्व मसाल्यांना स्वतःमध्ये छान प्रकारे एकजीव केलं आहे. जसं आपण आपल्या आयुष्यामध्ये सुखदुःखांना एकत्र करतो आणि हसून राहतो नेहमी, आनंदी राहतो नेहमी. सर्व मसाले चांगले मिक्स झाले की आली टोमॅटोची बारी. टोमॅटोला चांगलं मिक्स केलं की काय मग आता आपला सगळ्यांचा आवडता बटाटा तयारच आहे मिक्स व्हायला. वरून थोडीशी कोथिंबीरची सजावट. अरे बोलता बोलता तर भाजी रेडी पण झाली. आता आली ब्रेडची बारी. पण ब्रेड थोडासा ॲटिट्यूडवाला आहे, त्याला मस्का लागतो, मस्क्याशिवाय तो बोलत नाही, म्हणून मग आपण पहिला त्याला मस्का लावून घ्यायचा. मग करायची त्याची थोडी मस्करी, थोडासा सॉस टाकून त्याला रंगवून टाकायचं.
थोडं रंगवून झालं की बटाट्याची भाजी त्याला पसरवून द्यायची आणि वरून चीजचं लालच द्यायचं. झालं की हो सँडविच पण तयार. ब्रेडला मस्का चांगला लावून घ्या हो, नाहीतर टोस्ट सँडविच आपलं चांगलं नाही होणार. आता आपण रेसिपीच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. तर इथे आता आपण ब्रेडला मस्तपैकी टोस्ट करून घेणार दोन्ही साईडने आणि मग हे टोस्ट सँडविच आहे आपल्यासाठी तयार. सुटलं ना तोंडाला पाणी? कशी वाटली सँडविचची रेसिपी? आवडली ना? झटपट आणि टेस्टी. मुलांना तर मुलांना, मोठ्यांनाही खायला आवडेल. मग आता वाट कसली बघताय? लवकर लवकर सँडविच करा आणि मला बोलवा घरी खायला. मंडळी, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sakhi चॅनलला सबस्क्राईब करा हो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.